ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
देवावर सुद्धा दुर्जनाचे उपकार आहे. देवावर तुम्ही म्हणाल संतावर आहे ठीक आहे, पण देवावर कसे काय? ऐका सांगतो. स्वतः भगवान परमात्मा म्हणतात आमच्यावर दुर्जनाचे उपकार आहेत. एक गोड प्रसंग ऐका मी सांगतो. भगवान रामजी म्हणतायत, रामाच्या जीवनातला प्रसंग आहे. दुर्जनाचे उपकार देवानं मानावे. देव स्वतः म्हणतात जर दुर्जन जगामध्ये नसते तर आम्हाला दैवत्व प्राप्त झालं नसतं. भगवान राम, लक्ष्मण, जानकी माता वनवासाच्या काळामध्ये चित्रकूट धामावर गेले. चित्रकूटावरती ते राहत असताना सकाळी सकाळी प्रातःक्रिया आटोपून राम आणि लखन भैया दोघं दगडाच्या शिळेवर बसलेले आहेत. पांढऱ्या शुभ्र दगडाच्या शिळेवर बसलेले असताना एक भिल्ल, एक वनवासी जंगलामधून आला आणि आल्याबरोबर त्यानं देवाला निरोप दिला. भगवान परमात्म्याला तो म्हणू लागला, प्रभु आपको मिलने के लिए अवधवासी लोग आ रहे हैं. रामजीनं ऐकलं, अयोध्यावासी लोक मला भेटायला येत आहेत तिथं. रामाला एवढा आनंद झाला सज्जन हो, कारण अयोध्या सोडल्यापासून जेवढे दिवस झाले होते तेवढ्या तेवढ्या दिवसामध्ये जेव्हा जेव्हा माझ्या राघवाला अयोध्यावासी लोकांची आठवण यायची सज्जन हो, त्या त्या वेळेला रामाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागायच्या. जब जब राम अवध सुधी करही, बारी बिलोचन लोचन भराई, जब जब राम अवध सुधी करही. ऐकल्याबरोबर माझ्या रामजीला एवढा आनंद झाला, अयोध्यावासी लोक आज मला इथं भेटायला येत आहेत वनामध्ये. तेवढ्यात तो भिल्ल जातो ना जातो तर दुसरा एक आला, येऊन सांगू लागला म्हणे, प्रभु आपको मिलने के लिए केवल अवधवासी लोग नहीं प्रभु, आपकी तीनों माताएं आपको मिलने आ रही है और आपके प्राण प्रिय भरत महाराज भी आपको मिलने आ रहे हैं.
ऐकल्याबरोबर भरताचं नाव ऐकलं, आपल्या तीन माता येणार आहेत ऐकल्याबरोबर एक क्षणाचाही विलंब न लावता रामजीनं त्या दगडावरून उडी मारली. ज्या दिशेनं लोक येत आहेत त्या दिशेनं भगवान रामजी धावू लागले. सगळ्या लोकांनी पाहिलं रामजी आपल्याकडे धावत येत आहेत. लोकांनी मनात अंदाज लावायला सुरुवात केली. प्रत्येक माणूस मनात विचार करू लागला की आता आल्याबरोबर सगळ्यात पहिलं भगवान रामजी आपल्या जन्मदात्या जन्म देणाऱ्या कौशल्या मातेला कळकळून मिठी मारतील. पण जसं भगवान रामजी जवळ आले ना, आल्याबरोबर माझ्या रामजीनं सज्जन हो कौशल्यकडे नाही वळाले. ज्या कैकईने चौदा वर्ष वनवास दिला त्या कैकईच्या चरणाकडे रामजी वळाले आणि तिच्या पायावर डोकं टेकवू लागले, खाली झुकले, मस्तक झुकवलं, दर्शन घेऊ लागले. तेवढ्यात बाजूने आवाज आला, नहीं भैया, भैया इस पापिनी के पैरों को तुम मत छुओ, पाप लगेगा तुम्हें भैया, ये रघुकुल का नाश करने वाली है, यही है वो कलंकिनी जिसने आप जैसे सज्जन को वन भेज दिया है. भैया इस पापिनी के पैरों को तुम मत छुओ. रामजीनं पाठीमागे वळून पाहिलं, मायबाप, आवाज होता भरताचा. रामजी म्हणतात, नहीं भरत, अरे ये कलंकिनी नहीं है, ये सर्पिनी नहीं है, अरे ये आयो अवध का नाश करने वाली नहीं है, ये तो मेरी मां है, मां. अरे भरत, ये केवल इस राम की मां नहीं, ये भरत इस राम की ये कैकई जननी है. मां, आई आपण कोणत्याही परस्त्रीला म्हणू शकतो, पण जननी कुणालाही म्हणता येत नाही. ऐका, जिने जन्म दिला तिलाच जननी म्हणण्याचा अधिकार आहे. रामजी म्हणतात, अशी जननी भेटणं हे भाग्याचं लक्षण आहे. कुणाला म्हणतायत? ज्या कैकईने चौदा वर्ष वनवास दिला त्या कैकडे कैकईकडे पाहून रामजी म्हणतात, अशी जननी भेटणं भाग्याचं लक्षण. सुनु जननी सोई सुत बड भागी, जो पितु मातु चरण अनुरागी. तनय मातु पितु तोष निहारा, दुर्लभ जननी दुर्लभ जननी सकल संसारा. सकल संसारामध्ये अशी जननी दुर्लभ आहे भरत. अरे भरता ऐक, का म्हणतो मी अशी जननी दुर्लभ आहे? अरे भरता, या कैकईचे माझ्यावर उपकार आहेत. कैकई सारखे उपकार माझ्यावर दुसरे कोणाचे नाहीत. काय केलं त्या कैकईने? रामजी सांगतायत, तात स्नेहो भरत महिमा पौरुषम वायुसुतो सख्यम चापि त्वदगम नृपते चापि सौमित्रो भक्ते सीता सत्वम निज भुजबलम वैरिना वैरी भाव एको सर्वं तव चरणयोः मातुरेव प्रसाद. अरे जरी कैकई नसती तर भरता मला एवढ्या गोष्टी कळाल्या नसत्या. तात स्नेहो भरत महिमा. अरे राजा दशरथाचा या रामावर किती प्रेम आहे हे या जगाला कळालं या कैकईमुळे. भरता तुझा अगाध महिमा जगाला कळाला या कैकईमुळे. जानकी माता किती पवित्र आहे जगाला कळालं या कैकईमुळे. हनुमंतरायाच्या बाहुबलात किती ताकद आहे हे जगाला कळालं या कैकईमुळे. अरे जरी कैकई नसती तर आज ना राम असताना रामायण असती. ही कैकई फक्त रामाची जननी नाही, कैकई फक्त रामाची जननी नाही, तर सबंध रामायणाला जन्म देणारी अख्ख्या रामायणाची जननी आहे. आणि म्हणून रामजी म्हणतात, अशा या जगाच्या नजरेत दुर्जन असलेल्या कैकईचे माझ्यावर उपकार आहेत. देवानं म्हणावं दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत आणि संतांनी म्हणावं दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत. विठाला विठाला. फार गोड एक प्रसंग आहे बघा, पण आता आपल्याला सांगायला वेळ नाही. कथा असल्यानंतर विस्तारानं सांगता येतो, जरा विस्ताराचा प्रसंग आहे. कैकईचे उपकार रामानं का मानलेत? आजही जगाच्या नजरेत कैकई बदनाम झालेलं पात्र आहे. इतकं बदनाम झालेलं आहे वैजनाथ दादा की त्या कैकईचं आजकाल कोणी नाव घेत बी नाही आणि कोणी नाव ठेवत बी नाही. अख्ख्या माळाकोळी गावामध्ये शोधून सापडा, माझ्याकडून बक्षीस देतो एखादी कैकई जर भेटली तर.
सापडन बाबा? नाव घेत नाही कुणी तिचं, कुणी नाव ठेवत बी नाही. पण ऐका सज्जन हो, रामजी म्हणताय जर ही कैकई नसती तर आज राम नसता आणि रामायण बी नसत. किती प्रेमाने गातात मराठवाड्यातले लोक रामाची कथा, भावार्थ रामायणाच्या वव्या किती प्रेमाने गातात. पण हे सगळी देण जर कुणाची असेल तर त्या कैकईची. विठाला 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 विठ्ठल. देवानं म्हणावं दुर्जनाचे आमच्यावर उपकार आहेत, आणि सज्जनांनी म्हणावं, संतांनी म्हणावं आमच्यावर त्या दुर्जनाचे उपकार आहेत. जर आज आपण बघायला गेलो तर आज सज्जन हो काही कमी नाही, संतांचं नाव घेतलं तरी आपलं जीवन धन्य होऊन जात आहे. पण त्या संतांना विचारा, अरे जर त्या काळामध्ये माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या वह्या, अभंगाच्या वह्या दगडासहित इंद्रायणीच्या डोहामध्ये नेऊन बुडवण्याचं काम त्या काळातल्या दुष्ट दुर्जन लोकांनी केलं नसतं तर सांगा मला, आज जगद्गुरु तुकाराम महाराज आणि तुकोबारायाचा अभंगाचा गाथा जगाला कळाला असता का? नसता कळाला या जगाला. सज्जन हो, माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अधिकार कोण? तुकोबाराय. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकाराम तुकाराम. ओ जगण्याचा पाया खोल पसरतो पुन्हा उगवतो, सांगून उरतो तुकाराम तुकाराम. ओ जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया. नसते कळाले जगद्गुरु तुकाराम महाराज जगाला सज्जन हो.
जर मंबाजी बुवा सारख्यांनी काट्याच्या काट्यांनी मारलं नसतं, नसते कळाले तुकोबाराय. रामेश्वर भट्टासारख्यांनी नसतं छळलं, नसते कळाले तुकोबाराय. जर त्या दुर्जन दुष्ट लोकांनी त्रास नसता दिला, जर गाढवावर बसून गावभर धिंड काढली नसती, नसते कळाले तुकोबाराय. सामान्य आता जेवण करताना दादांचं, शौराव दादाचं आमचं बोलणं झालं, काय नाही केलं त्या संतांनी सज्जन हो. आज संतांचा एवढा लौकिक आहे, ज्ञानोबाराय तुकोबाराय होणं कठीण काम आहे सज्जन हो. किती परमार्थ केला, किती परमार्थ केला तर आपण खरंच ज्ञानोबाराय तुकोबाराय नाही होऊ शकत सज्जन हो. म्हणून कमी त्रास नाही झाला तुकोबारायांच्या जीवनामध्ये, पण तरीही त्यांनी त्या दुर्जनाचे उपकार मानले.